अकोला शहरातील खंडेलवाल_इंग्लिश_स्कूल येथे आषाढी एकादशी निमित्त अनेक कार्यक्रमाचे आयोजन करून अनेकांनी आनंद साजरा केला. यावेळी दिंडीचे अनेकांनी पूजा अर्चना करून पालखीत सहभाग घेतला.
अकोला येथील गोडबोले प्लॉट स्थित शिक्षण प्रसारक मंडळ अंतर्गत खंडेलवाल_इंग्लिश_स्कूलमध्ये आषाढी एकादशी निमित्त विविध कार्यक्रमाचे तसेच दिंडीचे आयोजन उत्साहात संपन्न झाले. यावेळी वारीचे स्वागत भाजपा ओबीसी मोर्चा सचिव आपला माणूस डॉक्टर अशोक ओळंबे, राजराजेश्वर मंदिराचे ट्रस्टी गजानन घोंगे तसेच ठिकठिकाणी नागरिकांनी रांगोळ्या व पूजन करून स्वागत केले. कार्यक्रमाच्या यशस्वीतेकरिता वरिष्ठ लिपिक अभय पाठक, सुनील कराडे, राहुल वाखारकर, राजेश महल्ले, राहुल राठोड, राहुल चतरकर यांचे कार्यक्रम यशस्वी करण्यात मोलाचे सहकार्य लाभले. तर संतोष वाणी, सुरेश भरणे, प्रकाश उपाध्ये, कुशल पुरणे, सरोज जोशी, ज्योती आमले, लक्ष्मी जवेरी यांच्या अथक परिश्रमाने कार्यक्रम यशस्वीरित्या संपन्न झाला.
आता वळूया पुढील बातमीकडे.